आपल्या महाराष्ट्रात जुलै ऑगस्टमध्ये ढगफुटी, अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचं, शेतीचं अतोनात नुकसान झालं. अनेक शेतकरी भावांचे त्याच्यामध्ये बळी गेलेले आहेत. त्याचबरोबर अनेकांचे जनावरं वाहून गेले, अनेकांच्या गोठ्यामध्ये पाणी साचल्यामुळं आणि त्या ठिकाणी पाणी तुंबल्यामुळं, जनावरं बांधील असल्यामुळं ते जनावरं त्या ठिकाणी फुगून मेले. इतकं भयावह करणारं नुकसान महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. या धर्तीवर मुख्यमंत्र्यांचे आदेश काय, त्याचबरोबर पंचनामे कुठपर्यंत आलेत, ते विभागीय आयुक्तांवर त्या आयुक्तांकडे सबमिट करण्यात आलेले आहेत का, त्याचबरोबर नुकसान भरपाई कधी मिळणार आहे आणि किती मिळणार आहे, हे अगदी थोडक्यात आणि सविस्तररित्या जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे, जे सगळ्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी 2-3 आठवड्यापूर्वी महाराष्ट्रातल्या सगळ्या तहसीलदार तलाठ्यांना दिलेले आहेत. महसूल विभाग, महसूल मंत्रालय त्यांच्या संपर्कामध्ये आहे. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे थेट मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले असताना आणि 2 आठवडे उलटून गेलेले असताना अद्यापपर्यंत महसूल विभागाच्या ग्राउंड लेवलवरच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी ते आतापर्यंत विभागीय आयुक्तांकडे सबमिट का केले नाही किंवा ते मुख्यमंत्र्यांपर्यंत का पोहोचले नाही, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की तुमचा महत्त्वाचा प्रश्न आहे की नुकसान भरपाई कशी मिळणार आणि किती मिळणार आणि कधी मिळणार. तर आपण जर मागच्या वर्षी 2024चा ऑगस्ट जर बघितला तर तो निवडणुकीच्या आधीचा कालावधी होता. त्यावेळेस अशाच पद्धतीचं नुकसान झालं होतं, त्यावेळेस अशाच पद्धतीचे पंचनामे झाले होते. मात्र ते ऑगस्ट नंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च जवळपास 7 ते 8 महिन्यानंतर सरकारनं ती नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकली होती. तो निवडणुकीचा काळ होता. आता तर निवडणूक झालेली आहे, पुढे 4 वर्ष आहेत, मग आता सरकार तसाच वेळ लावणार का, अशी शक्यता सुद्धा आहे किंवा असं काही लोकांचं म्हणणं आहे, अशी शक्यता आहे. परंतु महसूल अधिकाऱ्यांशी जेव्हा संपर्क केला तेव्हा त्यांनी म्हटलं की आता पंचनामे शेवटच्या याच्यावर आलेले आहेत, पंचनामे आता ते सगळं सबमिट होईल, याद्या तयार होतील आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 महिन्यामध्ये नुकसान भरपाई टाकण्यात येईल. माझा अंदाज असा आहे की दिवाळीच्या दरम्यान सरकार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई टाकेल आणि शेतकऱ्याची या अतिवृष्टी, ढगफुटी, पुरामुळं आणि शेती खरडून गेल्यामुळं, जनावरं गेल्यामुळं, कोणाच्या घरचा जीवितहानी झाल्यामुळं हे काय कडू झालेली दिवाळी ही काय गोड होणार नाही, परंतु किमान जखमेवर मलम लावा इतकी परिस्थिती तुमच्या या नुकसान भरपाईमुळे येऊ शकते. आता कधी येणार हे तुम्हाला कळलं, आता किती येणार, आता किती येणार त्याच्यावरती काय ते तुमच्या आमदारावर डिपेंड आहे. आमदार किती पाठपुरावा करतात, आमदार तहसीलदारांना, विभागीय आयुक्तांना, कलेक्टरांना किती संपर्कात राहतात, ते तुमच्या गाव खेड्यामध्ये, माळावर, वाड्या वस्त्यांवर जाऊन जे काही शेती पिकाचं अतोनात नुकसान झालंय, सध्या सुद्धा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे.
मध्यंतरी बरेचसे वर्ष कमी बरसाती झाल्या, त्याच्यामुळं काय झालं, शेतकऱ्यांनी अनेक शेती जी शेती कसण्यायोग्य नव्हती ती सुद्धा वहिती केलेली आहे, त्याच्यामध्ये सध्या पाणी साचलेलं आहे. असे अनेक बरड कोरड पराडे प्रचंड पाणी साचलेलं आहे आणि त्यांचे पिकं संपूर्णतः गेलेली आहेत. त्या ठिकाणी 100% नुकसान भरपाई भेटणं गरजेचे आहे. परंतु हे सगळं तुमच्या तहसीलदार असेल, तुमचे तलाठी असेल, तुमचे लोकप्रतिनिधी असेल, माजी आमदार बी त्याच्यामध्ये येतात आणि आमदार पण त्याच्यामध्ये येतात, ते यांच्या पाठपुराव्याला किती यश येतं आणि ते तुमचा तालुका त्याच्यामध्ये बसवतात का आणि तुमची एकंदर पर्सेंटेज किती काढतात. ठीक आहे, तर ते पर्सेंटेज जवळपास आता काय करतायत ते 40%, 50%, 60%, 80%, 90% अशा पद्धतीचं पर्सेंटेज टाकतायत, ते नुकसानीची टक्केवारी टाकतायत. मग आता तुम्ही काय म्हणता, तुम्हाला सरकार घोषणा करताना किंवा मीडिया पुढे येताना काय सांगतात सरकार, मुख्यमंत्री, महसूल मंत्री, अर्थमंत्री काय सांगतात की बुवा आम्ही शेतकऱ्यांना कोरडवाहू असेल तर 7,000 रुपये 8,000 रुपये हेक्टरनं मदत दिली, आम्ही शेतकऱ्याला तो जर बागायती असेल तर 17,000 रुपये हेक्टर प्रमाणे मदत दिली, आम्ही शेतकऱ्याला फळबागवाला असेल तर 22,500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मदत दिली. परंतु ऍक्च्युअली होतंय काय, हे सांगायचे आकडे आहेत. नुकसान भरपाई 50 आणि 40% जर टाकल्यानंतर 8,000 रुपये कोरडवाहूच्या हेक्टर प्रमाणे मर्यादा हेक्टर प्रमाणे नुकसान भरपाई देत असाल आणि जर 50% नुकसान टाकलं तर 4,000 रुपये हेक्टर प्रमाणे ती नुकसान भरपाई त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळते. परंतु नुकसानीची टक्केवारी जर बघितली ऍक्च्युअल तर ती अतोनात नुकसान झालेलं असतं आणि याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुद्धा होतो. जालन्याचं प्रकरण आपल्याला मागच्या वर्षीचं माहिती आहे. याच्यामुळं तळराखी पाणीचाकी अशा पद्धतीची सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी समजून घ्यायचं, 40, 50, 60% प्रमाणे तुम्हाला कोरडवाहू असेल तर 8,000 रुपये हेक्टरच्या 40%, बागायती असेल तर 17,000 रुपये हेक्टरच्या 30, 40, 50% आणि फळबाग असेल तर 22,500 रुपये हेक्टरच्या 30, 40, 50, 60% अशा पद्धतीची नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि ती 2च हेक्टरच्या मर्यादेमध्ये आहे. 3 हेक्टरचा GR सरकारने कॅन्सल केलेला आहे आणि जी वाढीव रक्कम होती फळबाग 36,000वर नेली होती, बागायती 27,000वर नेलं होतं, 13-14 हजारावर कोरडवाहू नेलं होतं, ते सगळं पहिल्या ठिकाणी आणून ठेवलं. फक्त ते निवडणुकीपर्यंत सरकारने ती सगळी सोय केली होती स्वतःसाठीची. आता शेतकरी मागताय की इतक्या मोठ्या प्रमाणात आमचं नुकसान झालेलं आहे, सरकारनं तातडीनं पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई खात्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. खरी जखम आता झाली ती जखम आता भरणं गरजेची आहे. ती मार्चमध्ये तर आम्हीच आमची भरून काढतो, मार्चमध्ये काय त्याचा अर्थ, तसं सरकारनं करायला नाही पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा, पंजाबमध्ये महापूर आला, उत्तराखंडमध्ये महापूर आला, त्या ठिकाणी नुकसान झालं, मान्य आहे. देशाचे पंतप्रधान आहे माननीय नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी पाहणी करायला गेले, पंजाबमध्ये 1600 कोटीचं पॅकेज जाहीर केलं. माझं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा लोकांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, अद्यापही शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. जवळपास जुलै ऑगस्टची आकडेवारी 8-9 लाख हेक्टरवर पिकांचं नुकसान झालेलं होतं. आता ती आकडेवारी 10 लाख हेक्टरपेक्षा जास्त झालेली आहे. मग एवढ्या पिकाचं नुकसान झाल्यानंतर जर भारताचे पंतप्रधान हे पंजाबला जाऊ शकतात, उत्तराखंडला जाऊ शकतात, तर ते महाराष्ट्रात का येऊ शकत नाहीत? महाराष्ट्रातल्या खासदारांनी तुम्हाला आता मतदान केलं नाही का उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये? महाविकास आघाडीच्या बी काही 10-15 लोकांनी फोडून तुम्हाला मतदान केलेलं आहे. एवढं असताना तुम्ही महाराष्ट्राबद्दल असं का, किंवा महाराष्ट्रामध्ये शेतकरी राहत नाही का, तिथे शेती नाही का, तिथे शेतीचं नुकसान झालं नाही का? हा प्रश्न माननीय पंतप्रधानांना का पडला नाही? हा आमचा हक्क आहे. महाराष्ट्र देशाला दिशा देणारा आहे, सगळ्यात मोठं टॅक्स भरणारं राज्य आमचं, आणि त्याला जर का या महाराष्ट्र राज्याच्या देशाच्या तिजोरीतून NDRF च्या माध्यमातून जर का दोन पैसे मिळणार नसतील, नुकसान भरपाई मिळणार नसेल, तर मग काय अर्थ आहे आम्ही इतका तुम्हाला टॅक्स देतो त्याचा? नुकसान भरपाई कधी मिळणार? एक तर मार्चमध्ये मिळेल किंवा दिवाळीला मिळेल, सरकार पावलं तर. त्याच्यानंतर ती कशी मिळणार, तर मी तुम्हाला सांगितलंय त्या पद्धतीनं 50-60% अशा पद्धतीने. तुमचं समाधान झालं का? नसेल झालं तर परत कमेंट्समध्ये विचारा, अजून सोप्या भाषेत सांगतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.